जय महाराष्ट्र मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली असून या योजनेच्या लाभार्थ्यांना आता आणखी एक मोठा फायदा मिळणार आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना दोन हजार पंचवीसच्या जानेवारी महिन्यात पहिला मोफत गॅस सिलेंडर वितरित केला जाणार आहे. तर मित्रांनो, या संबंधीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. महाराष्ट्रातील माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांना आर्थिक मदतीसह वर्षाला तीन मोफत गॅस सिलेंडर दिले जाणार आहेत. गॅस सिलेंडरच्या या उपक्रमामुळे त्यांचा स्वयंपाक करण्याचा खर्च कमी होणार आहे. या योजनेच्या अंमलबजावणीमुळे महिलांचे जीवनमान काहीसे सुधारण्यास मदत होईल असं सरकारकडून सांगण्यात आलं आहे. अधिकारिक सूत्रांनुसार या गॅस सिलेंडर वितरणाची प्रक्रिया लवकरच सुरू होणार आहे आणि याचा फायदा लाडकी बहीण योजनेसाठी पात्र महिलांनाच होणार आहे. या योजनेअंतर्गत गॅस सिलेंडर वितरणाची नेमकी प्रक्रिया लवकरच अधिकृतपणे जाहीर केली जाईल. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आपल्या लाडक्या बहिणींना नक्की शेअर करा आणि आपले व्हिडिओ सर्वात अगोदर मिळवण्यासाठी आपले WhatsApp Channel आणि Telegram चॅनलला फॉलो करून घ्या आणि तसेच आपल्या YouTube चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.